अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही महाराजांची आणि प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुग्रह, आपलं गुरुबळ किंवा आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी कोणते दोन उपाय आहेत जे आपल्याला दर गुरुवारी करायचे आहेत. बघा, अगदी रोज करायचे पण गरज नाही, फक्त दर गुरुवारी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर ज्या आपण महाराजांची द नित्यसेवा करत असतो तर या नित्यसेवेसोबतच फक्त दर गुरुवारी आपल्याला हे दोन उपाय करायचे आहेत. ज्यांचा गुरुबळ गुरुग्रह स्ट्रॉंग असतो त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडत नसते किंवा महाराजांचा आ आशीर्वाद त्याच्यासोबत कायम असतो. पण ज्याचं गुरुबळ वीक आहे किंवा ज्याचं गुरुग्रह स्ट्रॉ सॉरी वीक आहे त्याला त्याच्या आयुष्यामध्ये अनेक प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. त्याच्या म्हणजे त्याला त्याच्या आयुष्यामध्ये अनेक आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. बघा, त्या त्या व्यक्तीच्या आयुष्यात खूप पैसा येत असतो पण आलेला पैसा टिकत नाही, लक्ष्मी घरात राहत नाही, त्याच्या पाकिटामध्ये पैसा स्थिर राहत नाही. खूप तो व्यक्ती कष्ट करतो पण त्याच्या आयुष्यामध्ये पैसा टिकत नाही. तर पैशासंबंधीच्या बऱ्याच अडचणी त्याला सहन कराव्या लागतात. अनेक अनाठाई खर्च त्याच्या आयुष्यामध्ये निर्माण होतात. म्हणून ज्याचा गुरुग्रह वीक आहे त्याला त्याच्या आयुष्यामध्ये पैशाव्यतिरिक्त सुद्धा अनेक अडथळे निर्माण होतात. म्हणजे प्रत्येक कामात यश न येणे किंवा खूप दिवसापासून एखादं काम अडलेलं आहे ते काम पूर्ण न होणे, तर विवाह, नोकरी, जॉब, मुलं बाळं न होणे अशा बऱ्याच अडचणींना त्याला सामोरं जावं लागतं. म्हणून आपला गुरुबळ किंवा आपला गुरुग्रह स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे. स्पेसिफिक म्हणजे स्पेशली आपल्या पैशासंबंधीच्या ज्या काही अडचणी असतात त्या आपल्या गुरुग्रहावर अवलंबून असतात. म्हणून जर तुमच्या आयुष्यात सतत पै आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर तुमचा गुरुबळ वीक आहे किंवा गुरुग्रह स्ट्रॉंग नाही आहे असं समजलं जातं. म्हणून आपला गुरुग्रह गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी, आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असण्यासाठी आपल्याला दर गुरुवारी हे दोन उपाय करायचे आहेत. आता उपाय काय करायचे बघा, आपण महाराजांची नित्यसेवा करत असतो, दर म्हणजे सॉरी दररोजच नित्यसेवा करत असतो, तीन अध्याय, अकरा माळी जप, तारक मंत्र, ह्या सगळ्या सेवेसोबतच हे दोन उपाय आपल्याला करायचे आहेत. उपाय अगदी साधे सोपे आहेत पण खूप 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 प्रभावी उपाय आहेत. बघा, गुरुवार हा गुरु आपला गुरुग्रह जो आहे तो बृह बृहस्पती देवांशी संबंधित आहे आणि बृहस्पती देवता हे आपल्या गुरूंचेही गुरु असतात. म्हणून आणि बुर बृहस्पती देवांचा संबंध पिवळ्या रंगाशी येतो. म्हणून आपल्या दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. तसेच बृहस्पती बृहस्पती देव देवतांना सुद्धा पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. म्हणून आपला गुरुग्रह किंवा गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी गुरुवारच्या दिवशी आपल्याला पिवळं वस्त्र परिधान करायचं असतं. कितीही काही झालं तरी एखादं पिवळं वस्त्र किंवा पिवळं काप सॉरी कुर्ता, ड्रेस आपल्याकडे असतोच, तो गुरुवारी गुरुवारच्या दिवशी आपल्याला परिधान करायचा आहे. त्यानंतर आता उपाय काय करायचा बघा, दररोजची नित्यसेवा वगैरे झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर, महाराजांना अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, पिवळं गुरुवारच्या दिवशी पिवळ्या वस्तू दान करण्याला खूप महत्त्व आहे. आता पिवळं दान करायचं म्हणजे काय, एखाद्या गरजूला तुम्ही पिवळी चणा डाळ, मूग डाळ किंवा पिवळी केळी दान करू शकता, पण अशा व्यक्तीला दान करायचं त्या त्या व्यक्तीला त्याची खरंच गरज आहे. बघा, एखाद्याला गरज नाही आणि तुम्ही त्या वस त्या व्यक्तीला ते वस्तू दान केलाय तर त्या व्यक्तीला त्याची किंमत राहत नाही आणि त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला मिळत नाही. पण एखाद्या गरजूला, एखाद्या होतकरूला जर तुम्ही ही वस्तू दान केलीत आणि त्याचा आत्मा शांत झाला किंवा त्या वस्तूची आणि त्या वस्तूची किंमत त्याला माहीत असते म्हणून आणि त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला मिळतं. तर ज्याला खरंच गरज आहे अशा लोकांना तुम्ही पिवळी पिवळ्या वस्तू दान करायच्या आहेत. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय कोणते करायचे बघा, गुरुवारच्या दिवशी आता प्रत्येक गावात दत्त महाराजांचं मंदिर असतं किंवा स्वामींचं केंद्र असतं, मठ असतो. तर स्वामींच्या केंद्रामध्ये स्वामींच्या केंद्राबाहेर औदुंबराचं झाड असतंच असतं. त्याचबरोबर दत्त महाराजांच्या मंदिरा समोर किंवा बाहेर दत्त महाराजांच्या मंदिरासमोर औदुंबराचं झाड असतं. तर दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, जाताना तुम्हाला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता कणकेचा दिवा घ्यायचा, त्यात तेल टाकायचं. तेल तुम्ही साधं टाकू शकता, मोहरीचं, तिळाचं, कोणतंही तेल टाकू शकता, पण जर तुम्ही शुद्ध गाईचं तूप त्यामध्ये टाकलं तर अतिशय उत्तम. आता त्या कणकेच्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, एक वात टाका एक वात त्यामध्ये घालून घ्यायची आणि तिथे जाऊन तुम्हाला तो दिवा जो आहे संध्याकाळच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं, सहा सात वाजता तुम्ही जाऊ शकता. तिथे जाऊन औदुंबराच्या झाडाजवळ तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा. प्रज्वलित केल्यानंतर औदुंबराला तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालायच्या. अकरा प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तुम्हाला महाराजांच्या मंदिरात जायचं, तिथे प्रार्थना करायची की माझा माझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ देत, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. असा उप एकदम साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. फक्त एक कणकेचा दिवा घ्यायचा, त्यात शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आणि त्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची आणि तिथून निघून यायचं. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, पण खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही नक्की दर गुरुवारी हा उपाय करून बघा, नक्कीच तुमचा गुरुग्रह, गुरुबळ स्ट्रॉंग होण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर आपल्या गुरूंचासुद्धा तुमच्यासोबत तुमच्या पाठीशी आशीर्वाद राहील. आता त्यानंतरचा दुसरा उपाय कोणता बघा, दुसरा उपाय जो आहे तो जी आपली चणा डाळ असते, तर बघा आपल्या आयुष्यातल्या अडचणी, आपल्या आयुष्यात जे काही चांगलं घडतं वाईट घडतं ते आपल्या हाताच्या रेषांवरती अवलंबून असतं. म्हणून बघा, ज्या आपल्या हात आपल्या आयुष्यामध्ये लग्न, मुलं बाळं किंवा नोकरी हे सगळं आपल्या कुंडली कुंडलीवरती आणि आपल्या हातांच्या रेषांवरती अवलंबून असतं. जे काही वाईट होतं चांगलं होतं ते सगळं हातावर हाताच्या रेषांवरती अवलंबून असतं असं म्हटलं जातं. म्हणून आपल्या हातावरची जी काही आपल्या हातावरच्या रेषांमध्ये वाईट आहे ते पुसून जाण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं बघा, दर गुरुवारी तुम्हाला गाईला चणा डाळ खाऊ घालायची आहे. पण गाईला चणा डाळ खाऊ घालताना कशा पद्धतीने घालायची, ती तुमच्या हाताने तुमच्या हाताने तुम्हाला ती चणा डाळ जी आहे ती खाऊ घालायची. तर त्या गायीने तुमचे हात जे आहेत ती चणाडाळ खाताना तुमचे हात जे आहेत ते चाटले पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला ती चणाडाळ दर गुरुवारी गाईला खाऊ घालायची. बघा, जसजशी ती गाय तुमचे हात चाटत जाईल तसतसं तुमच्या आयुष्यातले वाईट शक्ती किंवा नकारात्मकता, तुमच्या आयुष्यात जे काही वाईट आहे म्हणजे आर्थिक समस्येबाबत जे काही वाईट घडतं किंवा संकट, दुःख, नकारात्मकता जे काही तुमच्या आयुष्यात वाईट आहे ती ती गाय तुमच्या हातावरचं पुसून घेत असते, ती चाटून घेत असते असं म्हटलं जातं. म्हणून आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, वाईट संकट, दुःख, नकारात्मक सगळं पुसून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो दर गुरुवारी करायचा आहे. पण ती चणाडाळ खाऊ घालताना मी परत एकदा सांगते, तुमच्या तुमचे जे हात आहेत ते त्या गायीने चाटले पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला गाईला चणाडाळ खाऊ घालायचे आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, नक्की करून बघा. नक्कीच पाच गुरुवार तुम्ही हा उपाय करून बघितला बघितला तर नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल, चांगले रिझल्ट येतील. तर हे दोन्ही उपाय जे आहेत ते तुम्ही दोन्हीही करू शकता. तुम्हाला यातला कोणता योग्य वाटेल तो तुम्ही करू शकता. अगदी एक कोणताही दोन्हीपैकी एक केला तरीही चालेल, दोन्ही केले तर अतिशय उत्तम. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.